तर नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर ही झाली सोमवारची आमची सकाळ. परी रेडी झाली आहे, नाश्ता करते परी आणि ही त्या गाडीला खेळवते. आता हिला आंघोळ घालायची, आंघोळ घालायच्या, फरशी पुसल्या आणि त्यात जाऊन बसली, म्हणजे थोडीशी घसरून पडली. आता तिला आंघोळ वगैरे घालते. चला परी पण आता जाईल आणि हिला पण आंघोळ घालते. तर संध्याकाळचे वाजले आहेत पावणे पाच. तर परीला दोन दिवसापासून इडली वगैरे खायची होती, इडली डोसा वगैरे. मग मी शनिवारी पीठ वगैरे करून ठेवलेलं, पण प्रॉब्लेम असा झाला की तब्येत माझी बिघडल्यामुळे मी काहीच केलं नाही. तर आता ती शाळेमधून येणार आहे, तोपर्यंत मी इडली सांबार वगैरे करून ठेवते. हे बघा, मी इडलीचं काढून ठेवलं थोडं पीठ. आता इडली करते, सांबार करते, कुकरला डाळ वगैरे लावले, सांबार वगैरे रेडी करते. तोपर्यंत आल्यावर तिला गरमागरम नाश्ता खायला मिळेल. पिल्लूला मी आता दूध वगैरे पाजवलंय, चहा वगैरे माझा झाला, पिल्लूला दूध वगैरे पाजून बसवले. चला तर मी आता इडली वगैरे करून तुम्हाला दाखवते. चला तर सांबार पण रेडी झालं, एवढी खोबऱ्याची चटणी केली आणि हे बघा इडली आद्या खायला रेडी, परी पण खायला रेडी. परीला खूप आवडते का, खूप स्पंजी झाली इडली, गरम आहे, थोडंसं थंड होऊ दे, मी करेन आता. परी आली आवडीने खायला, आल्याला म्हणली मम्मा इडली. चला हे बघा परी आली पण आणि खायला पण रेडी झाले. परी कसं झालंय? छान ना, मस्त.
मस्त, एक नंबर.
कसं झालंय आदू? कसं झालंय आदूला? एक खाते ना. धर. हम्म. मी पण घेतलंय वाढून थोडंसंच, आता बघू कसं लागतंय.
Double, double,
हम्म, खावा खावा. चला खाऊन भेटते. यांना काय आवडत नाही असले डिश, त्यांना आपलं जेवण आवडत असतं नुसतं. चला तर खाऊन घेते.
Adu,
हा, बसा बसा खाली.
हे बघा आद्या बघा,
अशी बसतात तुम्ही? असं असं असं.
स्नेहा पण सकाळी नऊला जाते, परी दहाला जाते. तिने सगळे आले की तिला खेळायला भेटतं. आणि घसरगुंडी बघा आद्याची. बारीक पानांची पण एक भाजी असते माहिती का, एवढी एवढी. अं, काहीतरी म्हणजे आंबट असती बघ ती जराशी.
टाकाया टाकाया का टाक पालक, मेथी, शेपू, ऐकू, कस्तुरी मेथी.
ती पण भाजी लय भारी होती. कसुरी मेथी, कस्तुरी मेथी नाही, कशी स्नेहा कस्तुरी मेथी. बघा परी आदूचं घसरगुंडी बघा,
हं, ये. घसरगुंडी करूया ये. इकडनं यायचं असं.
माझ्यासोबत खेळून खेळून झाली.
अगं तिकडनं कुठं, हित नाही ये.
नंतर स्नेहाबरोबर खेळते.
आता वन, झोप झोप असं जमा.
डोकं मारले बघा.
हं, उठा उठा. हा ये की मग इकडनं. चला वन टू
थ्री स्टार्ट. हे बघा,
चला उठा की, का आता झोपतीसच तसंच.
झाला परी अभ्यास. परीचा अभ्यास चालू आहे. थांबा तुम्हाला दाखवते अक्षर. परी अक्षर दाखव, दाखव की.
वन टू, आता बस.
इंग्लिशचा आणि मराठीचा.
टू.
परी म्हणजे चांगलं नाही अक्षर, असू दे छान.
अरे सुट्टी ऑन.
उठा बस आता, माझं पाय दुखलं.
हे बघा चांगलंच आहे की, आणखी काय पाहिजे.
ऐको पाय दुखले माझे.
चांगलं.
हा असं असं दाबायचं, असं असं. हिथं हिथं खाली दाब, असं खाली दाब.
ही शाळेतून आल्यापासून तिने हे केलं,
हम्म. हा ओके. हा
नाश्ता केला आणि लगेच अभ्यासाला बसले.
शिवणी अगं ही माझी. हं, उभी राहा इथं.
आळस पण देते मधीच. आणि हे बघा ह्यांच्या कसरती बघा दोघींच्या. हे बघा, हे बघा, एंटरटेनमेंट.
हा काय म्हटलीस तू?
दीदी बॉल पी दे दीदीला.
हा पी देणार. अरे बाबा, तू कशाला उड्या मारालीस?
ते बघा एवढी खेळत राहते,
अगं पाय दुखले माझे, पाय दुखले बस.
ही अशीच खेळत राहणार, चालूच राहते हिचं रात्री झोपेपर्यंत. आणि काल आद्याने रात्री झोपायला तर दोन वाजवले.
अयो दिशुम.
माझे आवडते गुरु म्हणजे काय?
माझे आवडते गुरु, तुझा गुरु कोण?
तो माझा पप्पा.
हां आणि ते मग तुझं तू लिही ना.
शिक्षक.
शिक्षकांचं देते बघा शिक्षक.
चालल्यास तू कुठे चालल्यास? आद्या रात्रीचे दहा वाजता शाळेला चालल्या. कुठे चालल्यास शाळेला? सांग की काय खायलेस दाखव, काय खातेस? कुणी दिली? दीदीने दिली. दीदी पेन्सिल दिलीस होय तिला? दीदी बघा अजून अभ्यास करायला. अभ्यास भरपूर असतो दीदीला. तिचा अभ्यासाचं कोणतंच टेन्शन नसतंय मला. परीचं सगळं टेन्शन असतं ते हिचं, ह्या पोरगीचं. खात नाही काय नाही, कंटिन्यू कुठली पण गोष्ट खायची असेल ना ती रडत खाते ही पोरगी. हे बघा माराले मला. हिज हिच्याबद्दल तुम्हाला काय तर सांगते ना मी, मोबाईलवर बोलते म्हणून येऊन मला माराली ना. कुठे चालल्या शाळेत? शाळेत आता नसते शाळा, उद्या असते शाळा सकाळची. आई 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 आई. आज किती वाजता झोपते काय माहिती. काल झोपले काल झोपले रात्री दोन वाजता, आज किती वाजता झोपते काय माहिती. त्यामुळे माझी पण झोप नाही होत. तर बघू किती वाजता झोपेल आद्या. आता काढायची तिला बॅग. हे बघा, हम्म, काढ. घालायचे आहे बरं, घाल. स्वतःला आरशात बघते. चला हे बघा आता इडलीच्या भांड्याबरोबर खेळायचं चालू आहे. आणि परीचं असं छोटी भुकेसाठी असं चालूच असते, काहीतरी खायचं काहीतरी खायचं. तसं हे काय खात नाही कार्टून, परी खात राहते असं काय तर काय तर. आता तिचा अभ्यास सगळा पूर्ण झाला. इडली इडली वगैरे असं काय केलं ना भांड्यांचा पसारा लय पडतो. भांड्यांचा पसारा काय आहे त्यात? काय आहे त्यात? चालू आहे आता. जेवते जेवते, तू पण जेव, बस तू जेवायला. सगळा डबा वगैरे इथला ओढून झालाय. कधी अशी शांततेत मला बसू देत नाही. अध्या एक काम झालं की एक काम लावतच असतं. हे पण झोपलेत आता, ह्या दोघी पण टी व्ही बघत बसलेत. आणि आता मला पिलूला दूध गरम केलंय, दूध पाजायचं तिला रात्रीचं.
आणि मग झोपायचं. तर आमचा हा व्हिडिओ आज तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून सांगा. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना बाय, शुभरात्री.